ते दाजीला ना काही डोक्याचा भागच नाही. किती वाजले आता? परत साडे दहा झाले, झोपायचा टाइम झाला ना. मला एक तुला बी वाटत अंधार गुंधार मी पटकन दार लावून घेत राहते. त्यांचा अजून पत्ता नाही बाई. मरत आत मी झोपून घेते, त्यांचं आतरून टाकेले. आले तर हाय, नाही आले तर राहते झोपून. मरू दे. गेले असेल ते शिरप्या संग दहा रुपयाला. तो संघ असला का त्यांना सुधरतच नाही काही. आता कळायला पाहिजे ना आपण मेवणीच्या घरी ये, मेवण्याने जेवण बिवण बनेल असं जेवण घ्यावा, झोपून राहावा. आठ दिवस झाले तसं इथंच पडेल, धड घरी जाईना आणि धड इथंच होईना राहीना. मानावर मला किती का बोलत होतो, मेवण्याच काय राहतं इथं राहून राहून, तो मेवण्याचं काय राहतं, आणि त्यांना काय सांगू याचं काय राहतं. अरे मरू दे, आलं तर हाय, आज नाही तर उद्या सांगा ना दाजी, तुम्ही वाट धरा आणि तुमच्या तुमच्या घरी चालले जा. माहिती
बकुळे,
आले कोण बाई? काय आले का?
अय बकुळे, उघड ना एक.
काय माणसे बाई, दाजीची साडे दहा वाजले. काय दाजी दिसत का? एवढं वेळ कुठे होते? हा दाजी तिकडं वायर आहे चिटाकशन तिथं बसा, इथंच खाली बसा.
गेलो होतो फिरायला. येताच कुठं आहे?
हातून टाकेले बसा नाही तर खाली हं, बसा इथं.
अरे बापरे,
एवढा टाइम कोण लावला?
मग काय घरी जीव लागत नाही, बोर होतो बस बसू.
आपण मग आपल्याला दिसत नाही, डोळ्याचं ऑपरेशन व्हायले.
आपण मग काय आता येतो चापले चापले कुत्रेले भोकत होते.
मग कसं काय आले?
त्या आवाज आवाजानं कुत्र्याच्या.
काय आवाजानं शिरप्याने आणून नाही सोडलं का?
हा त्यांना रस्त्यात सोडून दिलं.
तुम्हाला सांगत राहत दाजी, दारू पिऊ नका एवढी, तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन व्हायले.
तिला दारू पिलं ना ते.
ते पिला ना तुम्ही?
हा, मग मी काय आला पिऊ, मी बघ चाकणा खात होतो.
मग आता भूक नाही का?
नाही मग जेवायचं ना.
मी स्वयंपाक करून ठेवला होता.
हा का? कुठं आहे मग?
इथं नाही खायला, झोपा आता.
हा का?
असे रात्री अकरा वाजले, आता कसं वाढून द्यायचं तुम्हाला?
अरे नाही ना, भूक लागली ना, असं काय करते?
भूक बीक नाही आता, काही नाही, झोपा. आतून टाकेल मी. आणि हे दाजी, तुम्हाला जवळ राहायचं ना तर नीट राहा. असे बारा वाजले घेऊन तुम्ही माघर उघडं राहतं. मानावर मला किती बोलायला माहिती का?
मग त्याला काय होत आता?
अहो, तुम्ही असे रात्रात हिंडायशान मग एकटा.
अरे मला घरी सवय आहे बकुळे.
मग तुमच्या घरी जा तुम्ही आता. आठ दिवस झाले माझ्या घरी तुम्ही.
म्हणजे
मी ताईला सांगून देते काही ऑपरेशन झालं, डोळे बी यांचे आले आता चालू आहे.
अरे मला मला इथं कर्म तर तो आहे जवळ म्हणून थांबलो. असं काय करू राहिली?
काय कर्म तर म्हणजे काय?
हं?
अहो आठ दिवस कोण राहतं का दाजी? राहते राहते ते बी सुईना राहत नाही.
चाल मग तू हक्काची आहे म्हणजे आठ दिवस राहिलं काय होतं?
मग झोपा आता, देते मी आंघोळ टाकून. झोपा तुम्ही आता, आतरून टाकून दिले.
अरे
पडा खाली.
झोपा.
हो.
चष्मा काढून झोपा ते काय तसं ठेवते.
काढू.
काय दाजी बाई येड्यावानी करते हे.
तू जेवली का?
हा मी जेवले, तुम्ही तिकडे सरकून झोपा बरं का दाजी.
अरे मला काय दिसत बकुळे, तू काय एवढं ताण घेते काही कळत नाही मला.
तुम्हाला दिसत नाही पण रात्री गोळ घालते तुम्ही.
काय गोळ घातला मी?
मग काय?
मी मामा पडतो गपचीत.
बरं झोपा आता.
मला काय दिसत? मला तू कशी ते सुद्धा माहिती नाही, नुसतं बकुळे बकुळे करतो मी.
मी तर म्हणते हे ना आंधळाऐवजी आंधळाचं नसायला पाहिजे होतं, बैरं पाहिजे होतं, नाही तर मुक्का तरी पाहिजे होतं.
आणि ते तरी परवडाच मला डोळ्यानं तू दिसली अशी कशी आहे काय आहे, काळी आहे का गोरी आहे.
हा गज हात लावून पाहते, चाप लावून पाहते कशी.
अरे पाहतो पण मग हातानं थोडी कळत बुट्टी आहे का उची आहे.
गज चांगली दाजी, मी तुम्ही झोपा बरं आता. झोपा बरं का दाजी, मी पण झोप राहिले आता.
हम्म, झोपलो.
तुम्हाला काय झोप येते आणि टाकली माझी झोप मोडून. आता अकरा साडे अकरा वाजले, आता मी ना जरशी काय करते, मोबाईल पाहते थोडा वेळ, मग झोपते. अरे बापरे काय लावकडे आज मोबाईल पाहते.
वाच कर. अरे बकुळीला कळत नाही, पाहुणे रावळे एवढा आता दाजीजवळ झोपेली, काय आवाज येऊ राहिला काय शोभत का त्यांना. बकुळे आहे का बाप, हे असं ऐकल्यावर मला तर झोप नाही यायची. असा आवाज ऐकून मग आता लय उठन बाबा. पाहायला कस काय करावं आता हे आवाज कस काय बंद करावा आता हे बकुळीचा, त्याला आवाजच आहे ना आता. याला झोपा भाऊ गपचित. बकुळे, ए बकुळे,
काय हो दाजी, काय लागलं तुम्ही भन भन काय लागत इथंची काय लागत सांगा, झोपा बरं तुम्ही.
कुठे कुठे आहे तू? अरे काय आवाज करू राहिली काही नाही.
म्हणजे
अरे मला आवाज येऊ राहिला ना.
काय आवाज
तुम दोघाचा असं दाजी देखत का जरी दिसत नाही तर.
दोघांचं म्हणजे कोण आहे घरात? कोण नाही बघा दाजी आपल्या दोघाशिवाय.
अरे काय खोटं बोलतो मी, आता आवाज ऐकला ना, त्या आवाजानं मला झोप येईना ना.
काय आवाज ऐकला
आता काय सांगा तुला. चष्मा कुठे?
एवढा गॅप झाला ते.
दाजी?
थांबा तुम्हाला चष्मा घालून दे.
झालं का तुम्हाला?
अरे पाहुणे रावळे तर पाच आहे कमीत कमी.
पाहुणे रावळे म्हणजे?
अरे काय आवाज लावला तुम्ही? नवरा बायको आम्ही पण आहे, बस पाहुणे आले गपचीत झोपतो.
आणि मी काय केलं?
मग आता हे काय चालू आहे कावाचा आवाज कानाचा तुमचा?
बाई काय दाजी तुम्ही काही येडे झाले का? मी का तुम्हाला तशी दिसते का?
मग
अहो घरात आपल्या दोघांशिवाय कोणीच नाही.
अरे मला दिसत नाही ना.
दिसत नाही म्हणजे मी का माणसं घेऊन बसते का?
मग हे आवाज काय जेवराला?
कोणता आवाज मला तर नाही आला.
अरे आता ऐकला मी कानाना, माझी झोप उडली त्या आवाजानं.
कोणता आवाज? अहो बाहेर कुत्रे भुकत असन.
एक एक तर तुला माहिती आहे, तुझ्या बहिणीला सोडून इथं आठ दिवस होऊन बसेल मी.
मग काय करायचं आता?
त्या आवाजानं मला ना लय उठलं, लय डो- झोपच ना.
काय उठलं? हा उठलं?
हा हा
हो दाजी असं काही बोल नका बरं, झोपा बरं तुम्ही.
बर मला दिसत नाही ना.
मी मोबाईल पाहत होते.
एक काम कर, एकटेच आहे ना, मग आपण दोघं जवळ जवळ झोपू.
काय आलं?
मग कळन ना मला आवाज काय येतो
अहो दाजी मोबाईल पाहत होते, मी मोबाईल मध्ये होते.
फोन मध्ये.
हा
आणि मग असे पाहत राहते फोन मध्ये.
हे बघ तुम्हाला दाखवते, तुम्हाला खोटं वाटतं काय? मी काय तशी हे काही तर तुमच्या जवळ थांबा.
कुठं आहे तू? मला एक तर दिसत नाही.
मोबाईल पडा ना दाजी, काही येड्यान करू राहील का ना? हे बा
अरे तू व्हिडिओ पाहू राहिले का?
आप ऐका
अरे अशी व्हिडिओ ऐकत राहते का?
मग आता त्याला काय करू?
तुला कळत का दाजी जवळ झोपेले काही?
अहो दाजी काय झालं, मानावर भेट झाला, महिना झाला तसं ड्रायव्हर ड्रायव्हर होऊन जायला तो गाडीवर मोठ्या. मग मी तरी काय करू, मला बी ध्यान येतं ना मग मानावऱ्याचं.
मग मग या असं पाहिलं ना काय होतं?
पाहिलं काय मनोरंजन, तेवढं मन शांत होतं, झोपून राहायचं.
तो झालं पण इथं आठ दिवस बसून मी माहिती आहे कुठे आहे.
कुठे माय घरी मला माहित नाही का?
आणि मग इथं माझी झोप उडवली ना, आता ध्यान येतं मग माणसाला.
हे पा दाजी मानावर घरी नाही आणि तुमची बायको तिकडं, मग आता आपण दोघं सारखेच झालो का नाही?
हा. आणि मग तुला तर म्हणला ना जवळ झोप म्हणून.
या मग आता इकडं तुम्ही तुम्ही ये रे आवाज ऐकलाच आता.
काय तू?
या इकडं चला. आवाजच काय ऐकत आता, सुरूच करा.
अरे बकुळ्या, मग तेव्हा सांगायचं आठ दिवस गेले ना ग माई.
हम्म झोपा दाजी.
हा कुठे आहे तू? मला दिसना ना.
खाली पडा ना.
अरे बापरे.
तिकडं कुठं कोण राहील दाजी, अंगावर घ्या ना. खरंच दिसत नाही बाई बाबाला. ऑपरेशन करा का काही करा, ऑपरेशनच्या नावाखाली इथे येऊन बसले. काय ग दाजी कसं वाटतं आता?
हम्म. लय भारी. तू दिसायला पाहिजे होती ग कशी आहे म्हणून, दिसतच नाही ना.
हम्म दिसाल काय करतोय आता, जवळ आहे ना तुमच्या.
हम्म, ये ना जवळ.
हा ऐका तुमच्या जवळच आहे. ऐ ग दाजी सोडा ना. बाई ग दाजी कर.